नमस्कार, Live With Sudama या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी सुदामा महाजन तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत चाळीस नंतर येणारी क्रमागत आठवी विषम संख्या कोणती. कुठल्याही विषम संख्या जर विचारल्या मित्रांनो तर एकदम सोपी ट्रिक आहे. त्या ट्रिकनुसार तुम्ही प्रत्येक उदाहरण सोडू शकता आणि आपण सोडवणार आहोत.
काय करायचं मित्रांनो, दिलेली संख्या लिहून घ्यायची आहे चाळीस, पुढची संख्येची दुप्पट करायची मित्रांनो, प्लस पुढची संख्येची दुप्पट, आठची दुप्पट काय मित्रांनो सोळा, त्याच्यातनं एक मायनस करून घ्यायचे. झालं मित्रांनो उत्तर. चाळीस अधिक सोळा किती झाले मित्रांनो छप्पन, त्यातनं एक वजा माय एक वजा केलं की उत्तर काय आलं मित्रांनो पंचावन्न. तर चाळीस नंतर येणारी क्रमागत आठवी विषम संख्या ही आहे पंचावन्न. त्याचप्रमाणे आपण उदाहरण क्रमांक दोन बघू मित्रांनो. बेचाळीस नंतर येणारी क्रमागत पाचवी विषम संख्या कोणती. आपण मागच्या उदाहरणात काय केलं मित्रांनो, जी संख्या दिली आहे ती संख्या लिहून घेतली बेचाळीस, पुढची क्रमागत पाचवी विषम संख्या म्हणजे पाचची आपण काय केली होती दुप्पट अधिक दहा, त्याच्यातनं काय केलं मित्रांनो वजा एक केलं. बेचाळीस आणि दहा किती झाले मित्रांनो तर झाले बावन्न, बावन्नमधून एक मायनस केला किती झाले मित्रांनो एक्कावन्न. तर आपलं उत्तर आलं एक्कावन्न. बेचाळीस नंतर येणारी क्रमागत पाचवी विषम संख्या, पाचवी विषम संख्या ही आली मित्रांनो एक्कावन्न. उदाहरण क्रमांक तीन, अठ्ठेचाळीस नंतर येणारी क्रमागत नववी विषम संख्या कोणती. जी संख्या दिली आहे ती संख्या लिहून घ्यायची, तिच्या पुढची संख्या कोणती नववी, नववी विषम संख्या आपल्याला विचारली, प्लस नऊच्या दुप्पट किती आहे मित्रांनो नऊ दुनी अठरा मायनस एक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि अठरा किती झाले मित्रांनो सहासष्ट मायनस एक बरोबर उत्तर काय आलं मित्रांनो पासष्ट. ही आली आपली नववी विषम संख्या.
एकदम सोपा आहे मित्रांनो. आपण अजून एक उदाहरण घेऊ.
उदाहरण क्रमांक चार, साठ नंतर येणारी क्रमागत सातवी विषम संख्या कोणती. काय करायचे मित्रांनो, नेहमीप्रमाणे जी संख्या दिली ती संख्या लिहून घ्यायची. क्रमागत सातवी विषम संख्या विचारली तर सातच्या काय करायचे मित्रांनो दुप्पट करून घ्यायची, सात दुनी चौदा, त्याच्यातनं एक वजा करून घ्यायचं. साठ आणि चौदा किती झाले मित्रांनो चौऱ्याहत्तर, चौऱ्याहत्तरमधून एक वजा केला किती उरलो मित्रांनो त्र्याहत्तर. तर क्रमांक साठ नंतर येणारी क्रमागत सातवी विषम संख्या जी आहे मित्रांनो तर ती आहे त्र्याहत्तर.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. दिलेल्या प्रश्नांचे उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you, धन्यवाद.